नमस्कार मित्रांनो, मी सचिन शेंडे, the core अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शंकरी प्रसाद खटला, सज्जन सिंग खटला, 24वी घटना दुरुस्ती आणि अजून एक 17वी घटना दुरुस्ती पण रेफरन्सला बघणार आहोत. कारण 17वी घटना दुरुस्तीशिवाय आपण ना सज्जन सिंग खटल्याचा डिस्कस करू शकतो ना आपण गोलकनाथ खटल्याचा डिस्कस करू शकतो. कारण गोलकनाथ खटल्याचा आधी सज्जन सिंग खटला होता. तर या सज्जन सिंग खटल्यामध्ये जर सगळ्यात महत्वाचा बघितला आपण राजस्थान, म्हणजे Sajjan Singh versus state of Rajasthan होता. तर या खटल्याला जो हा खटला आलेलाच आहे हा 17व्या घटनादुरुस्तीला आव्हान देण्यात आलेला आहे, बरोबर आहे. आणि लक्षात घ्या, या 17व्या घटनादुरुस्तीला पुन्हा इंटरप्रिटेशन जो काही करण्यात आलेला आहे तो गोलकनाथ खटल्यामध्ये करण्यात आलेला आहे. खूप लँडमार्क केस आहे गोलकनाथ केस, कारण याच गोलकनाथ केसला काउंटर म्हणून संसदेने 24वी घटना दुरुस्ती केली आहे. कारण संसदेच्या अधिकारावर बंधने आणले होते, प्रतिबंध घातलेले होते आणि त्यामधूनच पुन्हा 24व्या घटना दुरुस्तीने संसदेने काही अधिकार प्राप्त करून घेतलेले होते. म्हणजे आपण दोन घटना दुरुस्त्या, जरी तुम्हाला थंबनेलला 17वी घटना दुरुस्ती नसेल तरीही आपण 17व्या घटना दुरुस्तीबद्दल डिस्कस करू. आणि ते खास म्हणजे काय, तर शंकरी प्रसाद खटल्यानंतरचे जे महत्वाची एक पंजाब स्टेटमध्ये घडलेली घटना आहे त्यावर आपण बोलूया. बघा, मागच्या लेक्चरमध्ये आपण एक साधारणतः पहिली घटनादुरुस्ती पूर्णपणे डिटेल्स बघितली होती आणि या पहिल्या घटनादुरुस्तीमध्ये आर्टिकल 31A आणि 31B, म्हणजे 31A आणि 31B आणि शेड्यूल 9 याच्यावर डिटेल डिस्कशन केलेलं आहे. जर तुम्ही मागील मंगळवारचा लेक्चर जर तुम्ही बघितले, जर ज्यांनी बघितलं असेल त्यांनी बघून घ्यावा, कारण त्यामध्ये पहिली घटनादुरुस्ती कम्प्लीट डिस्कस केलेला आहे चंपकम दोराराजन केसमध्ये. चंपकम दोराराजन आणि पहिली घटना दुरुस्ती आपण मागील मंगळवारी आपण त्यावर डिस्कस केलेलं आहे. तर आज आपण म्हणजे आजच्या लेक्चरमध्ये याच पहिल्या घटना दुरुस्तीला आव्हान देण्यात आलं. आता मी पहिली घटना दुरुस्ती डिस्कस करणार नाहीये, कारण डिस्कस करण्याचा का नाही म्हणतोय, तर आपण ते मागील लेक्चरमध्ये डिटेलमध्ये डिस्कशन केलेले आहे पहिली घटना दुरुस्ती. तर आता पहिली गोष्ट लक्षात ठेवा की पहिला तुम्हाला डोक्यात आलं पहिल्या घटना दुरुस्तीने आपल्यासाठी इम्पॉर्टन्स काय आहे आज, तर पहिल्या घटना दुरुस्तीने घटनेमध्ये आर्टिकल 31A आणि 31B ऍड केली, म्हणजे समाविष्ट केलेला आहे आणि शेड्यूल 9 सुद्धा समाविष्ट केलेला आहे, बरोबर आहे. आणि आज आपला सगळ्यात महत्वाचा 31A, 31B आणि शेड्यूल 9 वर थोडं डिस्कशन होणार आहे.
त्या म्हणजे त्याच्याशिवाय तर पुढे आपण जाऊ शकणारच नाही. त्यामुळे ते माहीत असणे काय आहे, गरजेचं आहे. तर बघा, शंकरी प्रसाद खटला हा प्रॉपर जर विचार केला तर शंकरी प्रसाद खटला फर्स्ट कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट 1951 याला आव्हान देण्यात आलं. म्हणून म्हणलं ना, पहिली घटनादुरुस्ती खूप इम्पॉर्टंट आहे तुम्हाला ती समजण्यासाठी. तर पहिल्या घटनादुरुस्तीला आव्हान देण्यात आलं होतं. मग का पहिल्या घटनादुरुस्तीने काय म्हणजे असं कोणती गोष्ट केलेली आहे? तर सर्वात महत्वाची गोष्ट आहे शेड्यूल 9 कॉन्स्टिट्यूशन मध्ये काय करण्यात आलं आहे, ऍड करण्यात आलेला आहे. मग शेड्यूल 9 हा घटनेमध्ये जर ऍड करण्यात आलेला आहे तर शेड्यूल 9 काय आहे बा? पण शेड्यूल 9 का ऍड करण्यात आला त्याच्या आधी आपण बघू चंपावन खटल्याचा थोडा मी रिव्ह्यू करून देतोय. चंपावन खटल्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय झाला, रिझर्वेशनचा तो इश्यू होता आणि त्यामधून म्हणजे सगळ्यात महत्वाचं लँड, आपली कॉन्स्टिट्यूशन लागू झाली आहे आणि कॉन्स्टिट्यूशन लागू झाल्यामुळे आता लँड हा विषय स्टेटकडे आलेला होता आणि वेलफेअर साध्य करायचा आहे, म्हणजे आपल्याला कल्याणकारी योजना राबवायच्या आहे की एका व्यक्तीच्या अधिकारापेक्षा, एका व्यक्तीच्या हितापेक्षा समाजाचा हित, कम्युनिटीचा हित की म्हणजे कम्युनिटीचा वेलफेअर करणे खूप गरजेचा होता. आणि आपल्या लक्षात आलं असेल की एका विशिष्ट व्यक्तींकडे जमिनी 5-5 हजार, 500-500 एकर जमिनी होत्या, हजार हजार एकर जमिनी होत्या आणि मोस्ट ऑफ 80% लोकांकडे जमिनीच नव्हत्या, भूमिहीन होत्या. मग अशा वेळेस आपला देश वेलफेअर तर साध्य करू शकणार नव्हता. मग वेलफेअर साध्य करायचा असेल तर सारख्या प्रमाणात असलं पाहिजे आणि त्याच वेळेस प्रॉब्लेम का आपला इंडस्ट्रियलायझेशन तेवढ्या प्रमाणात झाला नव्हता, म्हणजे रोजगार बघा दुसऱ्या सेक्टरमधून प्राप्त होईल असंही नाहीये. त्यामुळे खूप इनइक्वॅलिटी होती आणि ही इनइक्वॅलिटी संपवायची असेल तर आपल्याला जमीनदारी व्यवस्थेचे उच्चाटन करणे गरजेचं आहे. मग जमीनदारी व्यवस्थेचे उच्चाटन करण्यासाठी तर ऑलरेडी काय झाला, जमिनी धारण करणे म्हणजे संपत्ती धारण करणे आणि संपत्ती धारण करणे हा मूलभूत अधिकार होता त्यावेळेस मित्रांनो. म्हणजे आपण जर व्यवस्थित बघितलं तर आधीच्या कालखंडामध्ये म्हणजे 1978च्या आधी जर आपण व्यवस्थित बघितलं तर संपत्ती हा मूलभूत अधिकार होता. काय संपत्ती हा काय होता, मूलभूत हक्क होता. आणि हा मूलभूत हक्क लक्षात घ्या, कॉन्स्टिट्यूशनचे आर्टिकल जर आपण बघितले 19(1) क्लॉज एफ मध्ये पण होता आणि आर्टिकल काय 31 मध्ये होता. ठीक आहे, मूल संपत्तीचा अधिकार. त्यामुळे समजा वेलफेअर साध्य करायचं असेल आपल्याला आणि वेलफेअर साध्य करायचं असेल त्या जमीनदारांच्या जमिनी काढणार होता स्टेट, कारण हा स्टेटला अधिकार दिला, कारण भूमी लँड हा विषय स्टेटकडे ठेवण्यात आला होता आणि लँड हा विषय स्टेटकडे देण्यात आल्यामुळे सगळ्यात मोठी गोष्ट काय घडली होती का, आता सेंट्रल गव्हर्नमेंटनी सगळ्यांना सांगितलं का वेलफेअर साध्य करायचं असेल तर जमीन सुधारणा कायदे लागू करा, संपादन कायदे लागू, ॲक्विजिशन लँड जे काही आहेत ऍक्ट लागू करा, ज्याच्यामुळे या जास्तीत जास्त असलेल्या लोकांकडे जे काही जमिनी होत्या, म्हणजे जे किमान लोकांकडे जमिनी भयानक खूप होत्या त्यांच्याकडून जमिनी काढून घ्यायचे आणि सामान्य म्हणजे जे भूमिहीन आहे त्यांना जमिनी वाटप करायचे. मग यासाठी मग ह्या जमीनदाराकडून जर जमीन धारण कायदा आणलाय तर जमीनदारांच्या जमिनी जाणार आणि जमिनी जाणार तर त्यावेळेसनुसार आपल्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये हा मूलभूत हक्क होता आणि हे मूलभूत हक्क असल्यामुळे हे आव्हान देत होते कुठं, हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट 226 नुसार आणि 32 नुसार सुप्रीम कोर्टमध्ये आणि 226 नुसार हायकोर्टमध्ये हे आव्हान देत होते. आणि हे आव्हान देत असल्यामुळे सगळ्यात मोठी घटना काय घडली होती? सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्ट, मग जमीन मूलभूत हक्क हे वरचढ किंवा डीपीएसपी वरचढ, कारण स्टेट जो कायदा करतो, स्टेट म्हणजे ॲक्विजिशन लँड संबंधी, तर सगळ्यात महत्वाचा इश्यू काय होत आहे, तो डीपीएसपी नुसार करताय, वेलफेअर साध्य करायचा आहे. मग याच्यामध्ये वाद झालाय. सुप्रीम कोर्टने चंपकम खटल्यामध्ये काय सांगितलं, वरचढ कोण असणार आहे? Fundamental rights. त्यामुळे व्यक्ती हिताला महत्व प्राप्त झाला होता आणि सामूहिक हित हा मागं पडेल असा स्टेटला वाटलं आणि त्यामधूनच संसदेने त्यावेळी 1951 ला, म्हणजे आपली संसद प्रत्यक्षात आलेली नव्हती म्हणजे रेग्युलर, तर ते आपली घटना समिती कॉन्स्टिट्युएंट जे असेंब्ली होती, या कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीने काय केलं होतं, तात्पुरती संसद म्हणून काम केलं इलेक्शन पर्यंत. या संसदेने आपल्या 1951 ला पहिली घटना दुरुस्ती केली आणि पहिल्या घटना दुरुस्तीनुसार शेड्यूल 9 टाकलं. आणि शेड्यूल 9 काय म्हणतंय की जे लँड रिफॉर्मशी संबंधित कायदे आहेत, संपत्तीशी म्हणजे जमीनदारी निर्मूलनासाठी जे कायदे स्टेट करणार आहे, म्हणजे या जमीनदाराकडून ज्या लँड ॲक्विजिशन करणार आहे त्या लँड ॲक्विजिशन करणारे जे कायदे असतील, हे कायदे जर शेड्यूल 9 मध्ये टाकले तर आर्टिकल 31 बी नुसार तुम्हाला न्यायालयात आव्हान देता येणार नाही. म्हणजे ज्युडिशरी रिव्ह्यूच्या काय होणार, अपोज झाला, म्हणजे ज्युडिशरी रिव्ह्यू करू शकणार नाही, ना सुप्रीम कोर्ट करू शकणार ना हायकोर्ट करू शकणार. त्यामुळे ही पहिली घटना दुरुस्ती महत्वाची होती. आणि याच पहिल्या घटना दुरुस्तीला तेव्हाचे शंकरी प्रसाद जे बिहारचेच होते, या शंकरी, एकच मिनिट, या शंकरी प्रसादांनी काय केलं, सगळ्यात महत्वाचा आव्हान दिलं न्यायालयामध्ये आणि आव्हान देऊन का हे जे काय लँड म्हणजे शेड्यूल 9 आहे वा किंवा शेड्यूल 9 पहिल्या घटनादुरुस्तीने केलंय ही नॉन कॉन्स्टिट्युशनल आहे म्हणून असं आव्हान दिला आणि संसदेला असा अधिकार नाहीये मूलभूत हक्काचा हनन करण्याचा, असा पहिल्या घटनादुरुस्तीला काय दिला, आव्हान दिला. सुप्रीम कोर्टामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट चालली आर्टिकल 13(2). आज आपला शंकरी प्रसाद खटला असो किंवा तुमचा सज्जन सिंग खटला असो की गोलकनाथ खटला असो, तिन्ही खटल्यामध्ये आर्टिकल 13(2) ही माहित असणे गरजेचं आहे. 13(2) काय सांगते, आपला भाग 3 मध्ये जे आर्टिकल 12 मध्ये स्टेटची डेफिनेशन दिलेली आहे आणि 13 मध्ये 13(1, 2, 3 अशा 3 क्लॉजेस होत्या. म्हणजे आता 4 झाल्यानंतर नंतर पुन्हा आता सध्या बघितलं तर 3च आहेत केशवानंद भारती खटल्यापासून, तर 3 क्लॉजेस होतात. पहिली क्लॉज अशी सांगत होती 13(1, म्हणजे 13(1) चा क्लॉज काय सांगत होता की घटना लागू होण्याच्या पूर्वी जे काही कायदे अस्तित्वात आले असणार आणि घटना लागू झाल्यानंतर सुद्धा ते इम्प्लिमेंट असतील आणि असे कायदे मूलभूत हक्काचं उल्लंघन करत असतील ते अवैध ठरू शकते सुप्रीम कोर्ट हायकोर्ट, okay, किंवा त्या क्षणाला ते अवैध मानले जातील. आता बघा 13(2 काय म्हणते क्लॉज की घटना लागू झाल्यानंतर, म्हणजे घटना लागू झाल्यानंतर आपली घटनेनुसार जे काही मशिनरीज लागू झाल्या त्यानुसार जे कायदे निर्माण झालेले असतील आणि असे कोणतेही कायदे भाग 3 ला म्हणजे मूलभूत हक्कांना काउंटर करत असतील किंवा मूलभूत हक्कांचं हनन करत असतील, मूलभूत हक्कांना संकुचित करत असतील, तर असे कोणतेही कायदे काय सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्ट, 226 नुसार हायकोर्ट आणि 32 नुसार कोण? Supreme court काय करू शकते? तर अवैध घोषित करू शकते. म्हणजे 13(2 नुसार कोणतेही संसदेने केलेले कायदे बाबा जे मूलभूत हक्काचे हनन करणारे असतील असे कायदे सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्ट अवैध ठरवू शकते, असं 13(2 म्हणते. आता प्रश्न हा निर्माण झाला आहे की घटनादुरुस्ती कायदे आणि सामान्य साधे कायदे याच्यामध्ये फरक झाला, खूप मोठ्या प्रमाणामध्ये फरक झाला. म्हणजे काय, सगळ्यात महत्वाचा फरक म्हणजे काय, तर आता बघा 13 नुसार आर्टिकल 13 क्लॉज 2 नुसार हा वाद झाला आहे सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्ट मध्ये की दोन गोष्टी, मग कायदा आहे, मग कायदा संसद दोन प्रकारे करते बाबा. तर एक आहे मेन म्हणजे कोणता, घटना दुरुस्ती, ज्यानुसार घटना दुरुस्ती म्हणजे घटनेमधला एखादी भाग काढायचा आहे, टाकायचा आहे किंवा त्याच्यामध्ये फेरफार करायचा असेल ती घटना दुरुस्ती आहे आणि ते सुद्धा संसदच करते. आणि घटना दुरुस्ती सोडून सुद्धा इतर जनरल कायदे आहेत, तर तुम्ही पाहिले असेल की सामान्य कायदे असतात, धनविधेयक, वित्तीय विधेयक म्हणजे वित्तीय विधेयक असतात, हे सगळे कायदे आहेत. मग साधे विधेयक या सगळ्यांना साधा विधेयक म्हणतात किंवा साधा कायदे म्हणतात. मग हे कायदे दोन्ही अधिकार कोणाला आहे? संसदेला आहे. कोणाला आहे म्हणते? संसदेला. मग प्रश्न हा निर्माण झाला आहे की बाबा या कायद्याला मग 13(2 नुसार तुम्ही आताच सांगितला न्यायालयीन पुनर्विलोकनाच्या कक्षेत येतात, असे कोणतेही स्टेटने केलेले कायदे न्यायिक पुनर्विलोकनाच्या कक्षेत येतात, बरोबर आहे? त्यांच्या मूळ हक्काचं काय करतात? हनन करतात. या शंकरी प्रसाद खटल्यामध्ये तेच सांगितलं, जर काय कोणतेही कायदे जर केले असतील आणि तो संसदेने घटना दुरुस्ती केला असेल तर घटना दुरुस्ती कायदा 13(2 मध्ये समावेश होत नाही. तो 368 नुसार काय 368 नुसार संसदेला स्वतंत्र अधिकार देण्यात आलेला आहे आणि ते न्यायालयाचे आव्हान देता येत नाही. संसद कोणत्याही गोष्टीला मध्ये मूलभूत हक्कामध्ये काढू किंवा घालू काही म्हणजे त्याच्यामध्ये म्हणजे बदल करू शकते आणि तो लक्षात घ्या न्यायिक पुनर्विलोकनाच्या कक्षेचे काय असेल, बाहेर असेल, असं स्पष्ट केला. म्हणजे सुप्रीम कोर्टने या खटल्यामध्ये महत्वाची गोष्ट काय सांगितलेली आहे तर बाबा की संसद मूलभूत हक्कामध्ये घटना दुरुस्ती करू शकते आणि ते 368 नुसार करू शकते, म्हणजे 13(2 नुसार अंतर्गत अवैध ठरणार नाही. म्हणजे संसदेने केलेला कोणताही कायदा हा जर घटना दुरुस्ती असेल तर तो अवैध ठरू शकणार नाही. म्हणजे व्हॅलिड पकडली कोणती, पहिली घटना दुरुस्ती शंकरी प्रसाद खटल्यामध्ये. ओके, आता बघा शंकरी प्रसाद खटल्यानंतर घटना काय घडल्या, सगळ्यात महत्वाचा दोन गोष्टी अजून घडल्या, त्या म्हणजे कोणत्या, सज्जन सिंग नावाचा एक खटला आहे. पण ह्या सज्जन सिंग नावाचा खटल्याचा आधी पहिला आपल्याला शिकावं लागेल 17वी घटनादुरुस्ती 1964. काय म्हणतोय, 17वी घटनादुरुस्ती एकोणीसशे किती 64. आणि या 1964च्या या घटनादुरुस्तीला या सज्जन सिंग यांनी काय केलं आहे, आव्हान दिला. म्हणजे हा स्टेट ऑफ राजस्थानशी संबंधित खटला होता, पण याला आव्हान देण्यात आला. आणि या आव्हानाच्या वेळेस लक्षात ठेवा काय आव्हान देण्यात आलं आहे, तर महत्वाचा म्हणजे इथेही ते सेम मगाशी ते बोलले तर 13 काय आहे बाबा, सॉरी 17वी घटनादुरुस्ती काय आहे पहिले समजून घ्या. 17वी घटनादुरुस्ती काय म्हणतोय की जर म्हणजे ऑलरेडी 17वी घटना दुरुस्ती केलेली आहे लँड रिफॉर्मशी संबंधित कायद्यासाठी. काय म्हणतोय? लँड रिफॉर्मशी म्हणजे पंजाब राज्याशी संबंधित हे खटला होता आणि या पंजाब राज्याशी खटल्या म्हणजे 1953चा मी तुम्हाला गोलकनाथ खटल्यामध्ये सांगणार आहे, त्याला आव्हान देण्यात आला. म्हणजे पंजाब राज्याने जमीन सुरक्षा आणि धारण अधिनियम 1953 केला होता आणि या 1953चा जो कायदा होता या कायद्यानुसार ॲक्विजिशन केलं जाऊ शकत होते लँड आणि हे लँड जे काही ॲक्विजिशन म्हणजे केलेलं आहे तो कुठे टाकण्यात आलाय? शेड्यूल नंबर 9 मध्ये, जे पहिल्या घटनातून शेड्यूल 9 टाकले त्याच्यामध्ये. मग तुम्हाला माहिती आहे शेड्यूल 9 मध्ये कुठलेही कायदे टाकले, जमीन खास तो बनवण्यात आला होता लँड रिफॉर्मशी संबंधित आणि त्याला आव्हान देता येणार नाही, न्यायिक पुनर्विलोकन होणार नाही असं ऑलरेडी स्पष्ट झालेलं होतं, बरोबर आहे. आता घटना काय केली, मग यालाच आव्हान देण्यात आला होता या 17व्या घटना दुरुस्तीला, कारण संपत्तीचा अधिकार हा मूलभूत अधिकार आहे आणि हा मूलभूत अधिकार असताना तो 9व्या परिशिष्ट असल्यामुळे न्यायिक पुनर्विलोकनाच्या कक्षेच्या बाहेर आहे, तो कसं काय राहू शकते? मूलभूत हक्क हे खूप महत्वाचे आहेत हे सुद्धा स्पष्ट करण्यात आले. परंतु या सज्जन सिंग खटल्यामध्ये लक्षात ठेवा, संसदेने म्हणजे सुप्रीम कोर्टाने क्लिअर केलं की संसदेला मूलभूत अधिकारामध्ये, कारण संसदेला हा अधिकार आर्टिकल 13(2) नुसार मिळत नाही, तो आर्टिकल 368 नुसारच मिळतो आणि संसद मूलभूत हक्कामध्ये इच अँड एव्हरी बदल करू शकते हे स्पष्ट केलेलं होतं. मग बघू आपण नंतरचा सर्वात महत्वाचा खटला, तो म्हणजे कोणता? गोलकनाथ खटला. कोणता? गोलकनाथ. आणि हा गोलकनाथ खटला का बरं, तर 1900 लक्षात ठेवा 1973 पर्यंत, 73 तर तुम्हाला माहित आहे 24 एप्रिल 1900 नंतरच्या कधीतरी घेऊ आपण पुढे घेणार त्यावेळेस, तर 24 एप्रिल 1973 ला जो सगळ्यात लँडमार्क केस आली होती, केशवानंद भारती खटल्याचा निर्णय आला होता. यामध्ये आतापर्यंत आपण शिकलोय की सर्वात मोठा बेंच आतापर्यंत बसलेला होता आणि तो 13चा होता. तर या 1973च्या पूर्वी जो सर्वात मोठा बेंच होता तो सर्वात मोठा बेंच होता गोलकनाथ बेंच. कोणता होता? गोलकनाथ खटल्याबद्दल. गोलकनाथ म्हणजे एक जमीनदार होते, 5000 एकर जमीन त्यांच्याकडे होती, तर ठीक आहे, हे गोलकनाथ होते. आणि या गोलकनाथ केसमध्ये एकूण किती 11चा बेंच बसवला होता आणि त्यावेळेस सुब्बाराव हे चीफ जस्टिस ऑफ इंडिया होते आणि बेंच मध्ये सुद्धा होते. म्हणजे ह्या 1973 पर्यंत सर्वात मोठा जर बेंच कोणता असेल तर तो हा बेंच मानला जातो, कोणता? सुब्बाराव यांचा. ठीक आहे, म्हणजे केशवानंद भारती सॉरी गोलकनाथ केसमध्ये. आता बघा गोलकनाथ केसची पार्श्वभूमी बघा, मगाचा सज्जन सिंग खटले संबंधितच आहे, सेम 17व्या घटनादुरुस्तीला आव्हान देण्यात आली होती. पण 17वी घटनादुरुस्ती काय आहे त्याच्या आधी बघा, पंजाब स्टेटनी म्हणजे पंजाब सरकारने काय केला, पंजाब राज्य जमीन सुरक्षा व धारण अधिनियम 1953 लागू केला. म्हणजे 1953 हा कायदा आणला आणि तो लागू केला. याच्यानुसार जे काही 30 एकर पेक्षा अधिक जमिनी ज्यांच्या असतील त्या अतिरिक्त जमिनी समजल्या जातील आणि सरकार त्या ॲक्विजिशन करेल, संपादित करेल आणि भूमिहीनांना त्या जमिनी काय करेल, डिस्ट्रीब्यूट करेल, असा हा कायदा होता पंजाब सरकारचा. आणि हा कायदा म्हणजे या कायद्याला 1964 मध्ये म्हणजे या कायद्याला 1964 मध्ये काय करण्यात आला, 17व्या घटना दुरुस्तीनुसार, कोणती घटना असते, 17व्या घटना दुरुस्तीनुसार 9 शेड्यूल मध्ये जे मी ऑलरेडी शिकवले आहे, 9व्या शेड्यूल मध्ये काय करण्यात आलेला आहे? समाविष्ट करण्यात आला. म्हणजे या कायद्याला समाविष्ट करण्यात आला आणि समाविष्ट करण्यात आलाय म्हणून काय झाला? ज्युडिशरी रिव्ह्यूच्या, म्हणजे याच्यासाठी ज्युडिशियरी रिव्ह्यू करू शकत नाही सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट. म्हणजे या कायद्याने कोणाचे मूलभूत हक्क जर उल्लंघन झाले तर ते न्यायालयात आव्हान देता येणार नाही. अशा प्रकारचा हा जनरल एक काय होता? कायदा होता. मग या कायद्याला गोलकनाथ यांनी आव्हान का दिला? कारण गोलकनाथ कुटुंबाकडे एकूण 5000 एकर जमीन होती. मग एवढी मोठी जमीन असताना सरकारने सांगितलं का तुम्ही 30 एकर जमीन धारण करू शकता आणि जी अतिरिक्त जमीन आहे ती अतिरिक्त जमीन समजून ही सरकार ॲक्विजिशन करेल, संपादित करेल आणि ते गरिबांना काय करेल? वाटेल, अशा प्रकारचं बोललेलं होतं. मग यानुसार हे गोलकनाथ कुटुंब किंवा गोलकनाथ आर्टिकल 19(1)(f) नुसार म्हणजे मूलभूत हक्क आहे संपत्ती धारण करणे आणि आर्टिकल नुसार काय केले? 32 नुसार सुप्रीम कोर्टात गेले आणि सुप्रीम कोर्टात आव्हान गेले की माझ्या मूलभूत हक्काचं काय होते? उल्लंघन होते. आणि यावेळी तुम्हाला सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगायचं म्हणजे काय, या खटल्याने म्हणजे या सगळ्या या गोलकनाथ खटल्याने महत्वाचा निर्णय दिला जो आतापर्यंत शंकरी प्रसाद आणि सज्जन सिंग खटल्यामध्ये संसदेच्या बाजूने म्हणजे संसदेने केलेली घटना दुरुस्ती हे व्हॅलिड पकडल्या होत्या, परंतु गोलकनाथ खटल्याने काय म्हणलंय बाबा की संसदेला कुठलाही असा अधिकार 368 नुसार दिलेला नाही. बघा यावेळी जर तुम्ही बघा 24वी घटना 1971च्या आधी आपल्या घटना दुरुस्ती आपल्या जो आर्टिकल होता किती 368 जे आपण घटना दुरुस्ती म्हणतो त्यावेळेस नाव फक्त होता घटना दुरुस्तीची पद्धत म्हणजे प्रोसेस ऑफ कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट, बरोबर आहे, एवढी होती. आणि यामध्ये कुठेही संसद नाव शब्द लिहिलेला नाहीये, त्यामुळे घटना दुरुस्तीची पद्धत जरी दिलेली आहे फक्त पद्धत दिली आहे 368 नुसार, आणि हा अधिकार संसदेला नाही, कारण त्या संसद शब्दच नव्हता, म्हणजे संसद शब्द हा वापरला नव्हता, त्यामुळे हा अधिकार संसदेला नाही. म्हणजे तुम्हाला संसदेला मूलभूत अधिकारामध्ये कोणत्याही प्रकारच्या 368 नुसार बदल करण्याचा अधिकार नाही, म्हणजे घटनेमध्ये बदल करण्याचा अधिकार नाही, आणि तो बदल करण्याचा अधिकार फक्त घटना समितीला आहे, कारण ही घटना बनवली कोणी? घटना समितीने, मग घटना समितीलाच असेल आणि ते घटना समिती आता नसल्यामुळे त्यात बदल होऊ शकणार नाही. बघा एवढा डेंजर निर्णय दिला होता आणि त्यानुसार सुप्रीम कोर्टाने सांगितले या गोलकनाथ खटल्या 13(2) नुसारच संसद जे काही कायद्याची डेफिनेशन करते, मग घटना कोणती प्रक्रिया करो ती संसद काय करू शकते? 13(2) नुसारच करू शकते. काय 13(2) नुसार काय करू शकते? कोणताही कायदा केला असेल मग तो मूलभूत हक्काचं उल्लंघन करणारा कायदा का नसो, मग हा मूलभूत हक्काचा उल्लंघन करणारा जरी कायदा केला असेल तर 13(2) नुसार न्यायालयात काय करता येते? आव्हान देता येते, न्यायिक पुनर्विलोकन करता येते. काय करता येते? न्यायिक पुनर्विलोकन करता येतो. हे सर्वात महत्वाची गोष्ट या खटल्यामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं होतं. ओके, आता बघा यामध्ये म्हणजेच काय, संसदेची जी घटना दुरुस्तीची पद म्हणजे घटनादुरुस्ती करण्याचा अधिकार आहे त्यावर डायरेक्ट अतिक्रमण केला होता कोणी, म्हणजे संसदेने जे काही अधिकार मिळाले होते त्या संकुचित केला होता कोणी? सुप्रीम कोर्टने. म्हणजे संसदेचा घटनादुरुस्ती करण्याचा अधिकार सपशेल नाकारला कोणी? संसदेने. मग यालाच काउंटर म्हणून कोणती घटना दुरुस्ती करण्यात आली रे? 24वी घटना दुरुस्ती करण्यात आली. 24वी घटना दुरुस्ती अधिनियम 1900 किती 71. आणि तुम्हाला माहित आहे यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट काय करण्यात आली असेल तर ती एक म्हणजे काय, तर कायदा या वाक्यामध्ये म्हणजे आता शेवटी संसदेला गेलाच असतो होता ना अधिकार, मग 1971 ला काय करण्यात आलाय, आर्टिकल 13 काय 13(2) मध्ये डायरेक्ट शब्द सांगण्यात आला की कायदा या डेफिनेशन मध्ये, कायदा या व्याख्येत काय, कायदा या व्याख्येत घटना दुरुस्ती कायद्याचा, घटना दुरुस्ती अधिनियमाचा समावेश होत नाही, लक्षात ठेवा, हे टाकण्यात आला. दुसरा काय महत्वाचे दुसरा बदल म्हणजे कोणता आहे, तर 68 अनुच्छेद 368 मध्ये जी आधी काय म्हणते व्याख्येत म्हणजे काय जे घटनेत जे काही तरतूद होती त्यामध्ये बदल काय करण्यात आला आहे, तर लक्षात घ्या आधी सॉरी हा याच्यामध्ये शब्द रचनेत बदल करण्यात आला. काय करण्यात आला? शब्द बदल करण्यात आला. काय बदल करण्यात आला आणि तो अधिकार कशामध्ये आहे बाबा, 368 मध्ये आहे, हे स्पष्ट करण्यात आला. आणि रचनेत बदल काय करण्यात आला 368 आधी का होता घटना दुरुस्तीची पद्धत, आणि आता त्या ठिकाणी नाव टाकण्यात आलं काय, तर सगळ्यात महत्त्वाचं संसदेचा, आता शब्द टाकण्यात आला संसद, हे लक्षात ठेवा, संसदेचा घटना दुरुस्ती करण्याचा काय अधिकार व त्यासाठीची पद्धत अशी शब्द टाकण्यात आला आणि संसदेचा गेलेला पुन्हा अधिकार काय करण्यात आला, प्राप्त करण्यात आला. आणि तिसरा महत्वाचा बदल म्हणजे काय, तुम्हाला माहित आहे घटना दुरुस्ती विधेयकाला जर दोन्ही घटना दुरुस्ती जो कोणी विधेयक असेल हा विधेयक दोन्ही सभागृहातून पास केल्यावर कोणाकडे येणार, राष्ट्रपतींकडे येणार. आणि राष्ट्रपतीकडे आल्यानंतर राष्ट्रपतींवर कंपल्सरी करण्यात आला, राष्ट्रपती त्याला काय देतील, संमती द्यावीच लागणार. राष्ट्रपतीला काय द्यावं लागेल, संमती द्यावीच लागेल. असे महत्वपूर्ण बदल या घटना दुरुस्तीने करण्यात आलेले होते. ओके, तर ठीक आहे, चालेल, मग आपण थांबून जाऊया. बंद झालं. येस.